नमस्कार, Sadhana Zoman's Recipes मराठीमध्ये तुमच्या अगदी मनपूर्वक स्वागत आहे. शेवग्याच्या शेंगांचे आपल्या शरीराला खूप सारे फायदे आहेत आणि आज आपण बनवणार आहोत एक वेगळ्याच पद्धतीने शेवग्याच्या शेंगा. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांना आवडतील. चला तर मग सुरुवात करूया शेवग्याच्या शेंगा बनवायला. तर बाजारातनं मी शेवग्याच्या शेंगा आणलेल्या आहेत आणि त्या आहेत या पद्धतीच्या, खूप बारीक पण नाही आणि खूप जाड पण नाही, मध्यम. आणि याच पद्धतीच्या शेवग्याच्या शेंगा चवीला छान लागतात, तेव्हा बाजारातून घेताना अशाच घ्या. याला ड्रमस्टिक देखील म्हणतात, अगदी ड्रमस्टिक सारख्याच दिसतात. चला तर मग पहिले शेवग्याच्या शेंगा कट करून घेऊया. शेवग्याच्या शेंगा कट करून घेऊया. तुम्हाला हव्या त्या साईजच्या शेंगा तुम्ही कट करून घेऊ शकता. याच पद्धतीने बाकीच्या शेवग्याच्या शेंगा कट करून घेणार आहोत. याच पद्धतीने आपल्या शेवग्याच्या शेंगा कट करून झालेल्या आहे. आता आपल्याला याची वरची साल काढून घ्यायची आहे. ती तुम्ही पिलरच्या मदतीने देखील काढू शकता, परंतु या पद्धतीने अशी नखांनी सुद्धा आपल्याला ती काढता येते. याच पद्धतीने सर्व शेंगांच्या वरची साल काढून घेणार आहोत.
शेवग्याच्या शेंगांची वरची साल काढून झालेली आहे. तर सर्वप्रथम आपण ग्रेव्ही बनवून घेणार आहोत. तर ग्रेव्ही बनवण्यासाठी शेंगदाणे घेतले अर्धा बाउल, ते आपल्याला भाजून घ्यायचे. 1-2 मिनिटे शेंगदाणे आपण व्यवस्थित भाजून घेतलेले आहेत. आता यामध्ये आपल्याला टाकायचं आहे 3 मोठे चमचे खोबऱ्याचा किस. आता खोबरं व्यवस्थित भाजून घ्यायचे. खोबरं व्यवस्थित भाजून झालेले आहे. आता येथे 3 चमचे तीळ घेतले, ते टाकायचे. तीळ पण आपल्याला व्यवस्थित भाजून घ्यायचे. तीळ पण 1-2 मिनिटं व्यवस्थित भाजून घेतलेले आहेत. आता हे सर्व आपल्याला प्लेटवरती काढून घ्यायचे. थंड झाल्यावरती आपल्याला हे ग्राइंड करून घ्यायचे. शेंगदाणे, सुके खोबरे, तीळ ग्राइंड केलेले आहेत आणि तुम्ही येथे बघू शकता याच पद्धतीने असं जाडसर ग्राइंड केलेलं आहे. कढईमध्ये आपल्याला तेल टाकून घ्यायचे. तेल तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार कमी किंवा जास्त घेऊ शकता. तेल गरम झालेले आहे. आता यामध्ये आपल्याला 1 चमचा जिरे टाकून घ्यायचे. जिरे व्यवस्थित फुलल्यानंतर कढीपत्ता टाकून घ्यायचा आहे. आता बारीक चिरलेला कांदा, 1 कांदा बारीक चिरून घेतलेला आहे. कांदा आपल्याला व्यवस्थित परतवून घ्यायचा आहे. कांदा व्यवस्थित परतवून घेतलेला आहे. यामध्ये आपल्याला 7 लसणाच्या पाकळ्या आणि अर्धा इंच आले दोघांना एकत्रच क्रश करून घेतलेले आहे, ते टाकून घ्यायचे. 2 मिनिटे व्यवस्थित परतवून घ्यायचे लसणाची रॉ स्मेल जाण्यासाठी. लसूण आणि आले व्यवस्थित परतवून घेतलेले आहे. यामध्ये आपल्याला मसाले टाकून घ्यायचे. हिंग, हळद पावडर, 2 चमचे लाल मिरची पावडर, 1 चमचे धने पावडर, 1 चमचा गरम मसाला, त्याऐवजी तुम्ही गोडा मसाला किंवा काळा मसाला देखील घेऊ शकता. तसेच 1 चमचा भाजलेलं बेसन, त्याच्यामुळे चव अप्रतिम येते, तेव्हा बेसन स्किप करू नका. सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. आता यामध्ये एक टोमॅटो टाकून घ्यायचा आहे, बारीक चिरलेला टोमॅटो. सोबतच आपल्याला शेवग्याच्या शेंगा टाकून घ्यायच्या आहेत. इथे मी शेवग्याच्या शेंगा उकडवून नाही घेतल्या, तुम्हाला हवं असल्यास त्या उकडून घेऊ शकता. तसेच एक बारीक चिरलेला बटाटा तो पाण्यात ठेवलेला होता. सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. यामध्ये आपल्याला आता चवीनुसार मीठ टाकून घ्यायचे, मिक्स करून घ्यायचे. थोडं पाणी टाकून घ्यायचे. शेवग्याच्या शेंगा व्यवस्थित मिक्स करून घेतलेल्या आहेत. आता आपल्याला त्या वाफवून घ्यायचे. कव्हर करूया लो फ्लेमवर 3 ते 4 मिनिटे. 4 मिनिटे झालेली आहेत आणि तुम्ही येथे बघू शकता आपण पाणी टाकलेलं होतं त्यामुळे मसाले जळालेले नाहीयेत. टेक्स्चर पण बघू शकता. आता यामध्ये गरम पाणी टाकून घ्यायचे आपल्याला. पाणी आपण कन्सिस्टन्सी बघून टाकणार आहोत. भाजीला उकळी यायला सुरुवात झालेली आहे. आता आपल्याला लो फ्लेमवर झाकण ठेवून 7 ते 8 मिनिटे ह्या शेंगा शिजवून घ्यायच्या आहे. शेंगा व बटाटा. 8 मिनिटे झालेली आणि आपल्या शेवग्याच्या शेंगा जवळपास शिजलेल्या आहेत. बघूया, तुम्ही इथे बघू शकता. हे बघा, कलर पण तुम्ही बघू शकता आणि बटाटा देखील आपण चेक करून घेऊया. बटाटा पण शिजलेला आहे. आता आपल्याला यामध्ये तीळ, शेंगदाणे आणि सुके खोबरे यांना ग्राइंड करून घेतलेलं होतं ते टाकूया. हा कूट आपल्याला कन्सिस्टन्सी बघून टाकायचा आहे. शिल्लक राहिलेला कूट आपण इतर भाज्यांमध्ये देखील वापरू शकतो. मी येथे 4 चमचे कूट वापरलेला आहे आणि तुम्ही येथे बघू शकता. ही भाजी आपल्याला झाकण न ठेवता 4 ते 5 मिनिटे अशीच शिजवून घ्यायची आहे. आपली गरमागरम शेवगा आणि बटाट्याच्या शेंगांची भाजी तयार आहे. तुम्ही येथे बघू शकता कलर काय सुंदर आलेला आहे, टेक्स्चर बघू शकता, कन्सिस्टन्सी देखील बघू शकता, मस्तच. तेव्हा तुम्ही नक्की ट्राय करा व तुमच्या प्रतिक्रिया मला कमेंट करून कळवा. खूपच छान होते, भन्नाट लागते चवीला. तुम्ही बाजरीच्या, ज्वारीच्या भाकरीसोबत ही भाजी खाऊ शकता. गार्निश करूया बारीक चिरलेल्या कोथिंबीरीने. गॅसची फ्लेम ऑफ करूया. सर्विंग प्लेटमध्ये काढून घेऊया. आपली झणझणीत आणि चमचमीत तेही अलग पद्धतीने शेवगा व बटाट्याची भाजी तर तयार आहे. जर तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली तर माझ्या रेसिपीला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा. तसेच माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा, सोबत घंटी दाबा. त्याने काय होईल, माझ्या नवीन येणाऱ्या रेसिपीची नोटिफिकेशन तुम्हाला ताबडतोब मिळेल व माझी एकही रेसिपी मिस होणार नाही. भेटूया पुढच्या रेसिपीसह. धन्यवाद.